हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल उपवासाचे मेदुवडे. अगदी साधी, सोपी आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे आणि उपवासामध्ये काहीतरी वेगळं खाण्याची एक नवीन अनुभूती. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इथे मी उकडलेले 3 बटाटे घेतले आहे, ते आपण अशा पद्धतीने छान मॅश करून घेणार आहोत. नवरात्रीमध्ये बहुतेक जण 9 दिवसाचे उपवास पकडतात आणि 9 दिवसांमध्ये रोजच साबुदाणा, भगर, रताळं ह्या गोष्टी खाण्याची इच्छा उरत नाही. त्यावेळेला असं काहीतरी युनिक आणि आगळं वेगळं खाण्याची इच्छा नक्कीच होते. त्यावेळेला अशी ही अगदी साधी, सोपी आणि चटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. इथे मी साधारण अर्धा कप इतके साबुदाणे दळून घेतले आहे, ते आपण ह्या मॅश केलेल्या बटाट्यांमध्ये टाकून घेऊया. आणि इथे साधारण 15 ते 20 शेंगदाणे आणि 4-5 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा इतके जिरे. जिरे जर तुम्ही उपवासात खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि अर्धा कप इतकं शिंगाड्याचं पीठ. शिंगाड्याचं पीठ आपण यासाठी घातलं आहे जेणेकरून बाइंडिंग चांगली येते. चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिश्रण आपण छान एकजीव करून घेऊया, छान मळून घेऊया. शिंगाड्याचं सेवन हे आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. शिंगाड्यामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे आणि प्रथिने असतात. त्याचप्रमाणे शिंगाड्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. त्याचबरोबर शरीरासाठी आवश्यक असणारी सर्व पोषणमूल्ये शिंगाड्यामध्ये भरपूर प्रमाणात असल्यामुळे शिंगाडा आहारात असणे अत्यावश्यक आहे. आता मी एका कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं आहे. तुम्ही शेंगदाणा तेल किंवा सूर्यफूल तेल घेऊ शकता. इथे मी सूर्यफूल तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर आपण अशा पद्धतीने हे वडे तयार करून घेणार आहोत आणि छान हे कडक तेल तापलं असेल त्यावेळेलाच हे वडे सोडायचे, जेणेकरून हे वडे तुटत नाही आणि व्यवस्थितरित्या तळले जातात. अशा पद्धतीने आपण हे वडे तयार करून घेणार आहोत आणि हे वडे तळून घेऊया. अशाच पद्धतीने आपण उरलेल्या सर्व पिठाचे सगळे वडे तळून घेऊया. आता आपण या वड्यांसोबत खाण्यासाठी चटणी बनवूया. ही आहे खोबऱ्याची उपवासाची चटणी. इथे मी ओला नारळ घेतला आहे, आवडीनुसार हिरव्या मिरच्या आणि 2 घेतलेली कोथिंबीर. आता हे छान वाटल्यानंतर आपण यामध्ये फोडणी देणार आहोत फक्त जिऱ्याची आणि आपली चटणी तयार झाली आहे. अशा पद्धतीने अगदी सोपी आणि झटपट तयार होणारी अशी ही चटणी आणि त्याबरोबर तितकीच सोपी अशी आपली मेदूवड्याची रेसिपी उपवासामध्ये अगदी चटपटीत आणि चवदार असा नाश्ता तयार झाला आहे. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चटपटीत, चमचमीत, चविष्ट, चवदार आणि नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.